सर्वच माझे माता आणि भगिनींनो, मित्रांनो, जास्त वेळ घेणार नाही, कारण हा कार्यक्रम मला लोकांना दाखवण्यासाठी घ्यायचा नाही. मी तुम्हाला पहिल्यांदाच शपथ घेतो, मी जगेन तर देशासाठी, देशातल्या अन्याय अत्याचाराला मुक्त करण्यासाठी, मी मरेन तर देशासाठी, देशातल्या अन्याय अत्याचाराला मुक्त करण्यासाठी. मित्रांनो, ही शपथ घेऊन महाक्रांतीवीर लहुजी साळवे यांच्या संगमवाडीतील समाधीच्या स्थळी नतमस्तक होऊन मी Bhartiya Navnirman lahuji Seneची स्थापना केली आणि या निमित्ताने भारत देशातील विविध जाती समूहासाठी, भारत देशातील विविध जाती समूहाला न्याय देण्यासाठी मी सातत्यपूर्वक काम करतो आहे आणि सर्व जाती मातंग समाजासह सर्व जाती धर्माला न्याय देण्याच्यासाठी मी आज रात्रंदिवस प्रयत्न करतो आहे. मित्रांनो, आज पब्लिक जास्त आली नसली तरी चालेल, माझा समाज फार दुबळा, माझा समाज फार गरीब आहे आणि कामधंद्याचे दिवस असल्यामुळे त्यांना जागृत करण्याचं काम आहे, म्हणून मी या निमित्ताने कार्यक्रम घेत असतो. गेली 10 वर्षापासून मी हॉलमध्ये कार्यक्रम घेण्याचा एकच उद्देश आहे की महाक्रांतीवीर लहुजी साळवे असतील किंवा त्यानंतर साहित्यरत्न डॉक्टर अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीचा कार्यक्रम असेल, या जयंतीच्या पिरियडमध्ये पावसाचे दिवस असल्यामुळं मी हॉलच्या माध्यमातून प्रत्यक्षरित्या माझ्या स्वखर्चाने मी कार्यक्रम घेत असतो. लोकांच्या गैरसमज, समाज गैरसमज अनेकांच्या आहेत, परंतु त्यांना देखील मी या जाहीर कार्यक्रमाच्या निमित्ताने सांगू इच्छितो, मी कोणाचा 1 रुपया खाणारा व्यक्ती नाही. मी माझ्या शेवटच्या क्षणापर्यंत मी माझ्या मातंग समाजाला जागृत करण्यासाठी, मी माझ्या देशातल्या विविध समूहाला न्याय देण्यासाठी मी जगणारा व्यक्ती आहे आणि जगत राहीन. आज रोजीपर्यंत मला वाटतं गेली 25 ते 30 वर्षापासून माझ्या 25 ते 30 वर्षाचा कालखंड हा समाजाचं कार्य करत असताना अनेक अन्याय अत्याचाराच्या विरुद्ध आवाज उठवून मी काम केलेलं आहे. मित्रांनो, मग असे गायकवाडजींना बोललं की आरटीची स्थापना करून मोतेवाड साहेबांनी केली. केवळ गायकवाडजींना मी सांगू इच्छितो, मला केवळ माझं वैयक्तिकरित्या श्रेय न घेता माझ्या ते समाजाला श्रेय मिळालं पाहिजे या तत्वाचा मी व्यक्ती आहे. आणि म्हणून या महाराष्ट्रामध्ये मातंग समाजाच्या अनेक संघटना, अनेक पुढारी, अनेक नेते आजच्या कालखंडामध्ये या झालेले आहेत, परंतु त्या या कार्यक्रमाच्या निमित्तानं मला